सो आज आपल्याबरोबर आहेत अ, निलेश पाटील सर, जे जळगाववरनं आहेत, जे फार्मा बॅकग्राऊंडमधनं आहेत, ज्यांचं surgical as well as medical लाईनमध्ये जबरदस्त काम चालतं, ॲज वेल ॲज ते रोड कॉन्ट्रॅक्टिंग पण घेतात. सो ते गव्हर्नमेंटचे भरपूर टेंडर्स कॉन्ट्रॅक्ट्स पण घेतात मेडिकल सर्जिकल आयटमसाठी आणि इतर काही गोष्टींसाठी. म्हणजेच उद्या जरी तुम्हाला भविष्यात फार्मा एक्सपोर्ट किंवा सर्जिकल एक्सपोर्ट जरी करायचं आहे, so he is a right person for contact, because बऱ्याच वर्षापासून त्या इंडस्ट्रीमध्ये काम करतायत. आज ते आपल्याबरोबर दुबई बिझनेस डेलिगेशन व्हिजिटला आलेले आहेत आणि I guess त्यांनी एकदम लास्ट ह्याच्यातच रशमध्ये ठरवून सगळं बुकिंग वगैरे केलं. बट आता आपले ऑलरेडी चार पाच मार्केट फिरून झालेले आहेत, बायर सेलर मीट वगैरे झालेली आहे. सो आज बेसिकली ते जे काही विचार करून आले, ते इथे काय काय तुम्ही अनुभवलं, काय काय गोष्टी झाल्या, सो थोड्याशा गोष्टी तुम्ही सांगू शकता का?
अ, इथे येण्यामागचं कारणच अ, एक होतं की आम्हाला नवीन फार्मामध्ये एक्सपोर्ट करायचं आहे. पण त्याचबरोबर म्हटलं चला एक EIFT सोबत अ, एक बेटर एक्सपिरियन्स, एक म्हण जी आहे आपल्याकडे की स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग नाही दिसत, त्या प्रकारामध्येच अ, म्हणून आपण एक तो एक विचार केला की चला आपण जाऊन बघूया काय आहे काय नाही. त्याच्याशिवाय आपण एक टेक्निकल बॅकग्राऊंड घेऊनच अ, उतरूया, हा एक बेनिफिट होता मोस्टली. दुसरं माझं त्याच्याबद्दल एवढं हे नाही आहे. म्हणजे अ, दोघंही मार्केट चांगले होते. अल अवीर अल अवीरपेक्षा अल रसमध्ये मला थोडा बेटर हे वाटला, जास्त चांगला एक्सपिरियन्स वाटला.
जास्त चांगला एक्सपिरियन्स आला.
एवढंच आहे, एवढंच सांगेल की त्यांनी कशासाठी आपल्याला तो एक हे दिला की बा डॉक्युमेंटेशन आणि ते पर्पज व्यवस्थित असले तर ते म्हणून आपल्याला एंटरटेन करत होते. हा एक त्याच्या मागचा हेतू होता.
आणि जसं आपण ड्रॅगन मार्टलाही गेलो, गोल्ड मार्टलाही गेलो,
आपण ड्रॅगन मार्टलाही गेलो, ड्रॅगन मार्केट दोघंही चांगले होते, तो काही विषय नाही ड्रॅगन मार्ट आणि हे.
टेंटेटिव्ह तुमच्या अलावीर अलरास म्हणून टोटल अंदाजे किती मीटिंग झाल्या वगैरे असतील?
अल रासला भरपूर झाल्यात वीस पंचवीस आणि अल अवीरला पण दहा पंधरा झाल्यात.
चांगल्या फ्रुटफुल मीटिंग झालेल्या आहेत.
हो, चांगल्या फ्रुटफुल मीटिंग झाल्यात.
ओके. आणि जसं आज आपलं ते बायर सेलर सगळ्या मीट होत आहेत, C H meeting, company formation meeting, तर त्या वर्थ वाटतायत का कसं आहे?
त्याही अ, बऱ्यापैकी होतं, वर्थ वाट वर्थ वाटतात सर, काही प्रॉब्लेम नाही, गुड आहे ते, असं काही हे नाही.
ओके. आणि लोकांना काय सजेस्ट करताल, जे एक लोकांना मिसकन्सेप्शन आहे की दुबई एकदम फ्रॉड मार्केट आहे, करायलाच नाही पाहिजे, आणि तुम्ही आमच्या बरोबर ज्या गोष्टी घेऊन आलते एक्सपेक्टेशन, ते झालं का fulfil?
नाही, तसं नाही आहे. तो तो ज्या नाही, तो झाला एक्सपेक्टेशन सरांसोबत जो झाला तो झाला. अ, जसं लोक बरंच आपल्या लोकां इंडियामध्ये जो लोक बॅ बॅड हे सांगतात की बाबा एक्सपोर्ट हे अ, चुकीचं आहे, एक्सपोर्ट करणारा फ्रॉड आहे, इकडे तिकडे फ्रॉड आहे, ते जर तुम्ही एक प्रॉपर वेने जर जाल तर तुम्हाला ते फ्रॉडगिरी नाही वाटणार. हे एक मेन पॉईंट आहे.
Yes, so thank you sir. So.